राजधानी दिल्लीमध्ये काल संध्याकाळी भीषण स्फोटाची घटना घडली. या स्फोटाने संपूर्ण देश हादरला. लोकांची धावपळ, पळापळ झाली. मात्र या सगळ्यामधनं आता पुलवामा कनेक्शन समोर आलेलं आहे. मुळात ज्या कारमध्ये हा स्फोट झाला ती हुंडाई i20 car आणि पुलवामामध्ये ज्या व्यक्तींनी स्फोट घडवला त्यांचं एक कनेक्शन समोर आलंय आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय. या कारची खरेदी विक्री नेमकी कोणी केली, ही व्यक्ती नेमके कोण आहेत आणि त्यांचा पुलवामाशी काय संबंध, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या कारचा मूळ मालक मोहम्मद सलमान. या स्फोटानंतर देशातली संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सध्या हाय अलर्टवर आहे. दिल्ली पोलिसांकडून परिसरातल्या अनेक CCTV footage तपासण्यात येत आहे आणि त्यामध्ये ज्या हुंडाई i20 कारमध्ये स्फोट झाला ती अनेक वेळा दिसून आली. यात पोलिसांनी महत्त्वाचे काही पुरावे सुद्धा शोधलेले आहेत. ही कार आणि कार मालक काही CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झालेले आहेत. ही कार हुंडाई i20ची असून हरियाणातल्या गुरुग्राम उत्तर रेल्वे स्टेशनवर नोंदणीकृत आहे. तिचा नंबर HR 26 7624 असा आहे. ती मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावरती आहे. त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मात्र आता पुलवामा कनेक्शन नेमकं काय समोर आलंय, तर अशीही माहिती समोर येते की याच मोहम्मद सलमान याने आपली कार ओखला भागातल्या नदीमला विकली. त्यानंतर नदीमने ही i20 car royal car zone या डीलरला विकली आणि ही कार पुढे पुलवामा येथील रहिवासी असलेल्या तारिकला विकल्याचं समोर आलं. त्यामुळे ज्या पद्धतीने पुलवामा येथे हल्ला करण्यात आला त्याच पद्धतीने किंवा त्याच मोडस ऑपरेंडिटीनुसार दिल्ली इथे सुद्धा हा हल्ला करण्यात आला का, असा संशय व्यक्त होतोय. या कारच्या खरेदी विक्रीमध्ये बनावट कागदपत्रांचा वापर केला होता असं सुद्धा सांगितलं जातंय. त्यामुळे कारच्या खऱ्या मालकाची ओळख आत्तापर्यंत पटलेली नाही. अशातच आता फरीदाबादमध्ये 2900 किलो स्फोटके सापडलेला डॉक्टर मुजम्मिल शकीलही पुलवामाचाच आहे. त्यामुळे मुजम्मिल शकीलच्या अटकेनंतर तारिकने घाबरून आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. स्फोट झाला तेव्हा घटनास्थळी तातडीने फॉरेन्सिक टीम पोहोचली होती. इतका मोठा स्फोट झाला तरी जमिनीवर खड्डा का पडला नाही असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. यावरून ही कार चालू स्थितीत असल्यामुळे खड्डा पडला नसल्याचं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण प्राथमिक तपासानुसार HMX-3 किंवा उच्च दर्जाच्या रासायनिक स्फोटकांचा वापर करण्यात आला असावा असं सुद्धा काही तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. हे फॅक्टेड वेपन म्हणजे घातकी हत्यार असल्याचा संशयही व्यक्त केला जातोय. या प्रकरणामध्ये अहवाल समोर येईल तेव्हा खरं कारण समोर येईल, पण आतापर्यंत या घटनेबाबत 4 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. यापरती गुन्हे सुद्धा दाखल झाले असून आता या प्रकरणाचा तपास NIA म्हणजे राष्ट्रीय तपास संस्थेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय घडतं, हे सगळे कनेक्शन जुळतात का आणि देशातल्या निर्दोष लोकांना, निष्पाप लोकांना ज्यांनी मारलेलं आहे ते समोर येतात का, त्यांचा खरा चेहरा समोर येतो का, सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. खरी माहिती खात्री करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.